नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्राचा प्राचीन इतिहास, तसंच महाराष्ट्र या शब्दाची उत्पत्ती कशी झाली त्या संदर्भातून तज्ज्ञांची काय मतं आहेत, याचबरोबर महाराष्ट्रातील जनपद, कोणकोणती जनपद ही महाराष्ट्रामध्ये होती याची थोडक्यात माहिती पाहूया. तर पहा, महाराष्ट्राचा प्राचीन इतिहास. महाराष्ट्राचा प्राचीन इतिहास आणि संस्कृतीला किंवा महाराष्ट्राला इतिहास आणि संस्कृतीचा महान वारसा लाभलेला आहे. तेव्हा या ठिकाणी महाराष्ट्र हा शब्द रूढ झाला आहे. इसवी सन पूर्व काळातील प्राचीन संस्कृत व प्राकृतिक साहित्यात तसंच रामायण, महाभारत या प्राचीन महाकाव्यातही महाराष्ट्र या नावाचा उल्लेख आढळत नाही. पेरिप्लस आणि टॉलेमी या ग्रीक प्रवाशांनी महाराष्ट्रातील व्यापारी बंदरांची माहिती दिली. त्या त्यांनी जो ग्रंथ लिहिला त्या ग्रंथामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा उल्लेख आढळत नाही. वायू, मत्स्य, ब्रह्म, मार्कंडेय या पुराणामध्ये महाराष्ट्राचा स्पष्ट उल्लेख आढळतो, परंतु हा उल्लेख अश्मक, कुंतल, महिष्क, विदर्भ, नाशिक इत्यादी जनपदांसमवेत केला गेलेला आहे. या जनपदांचा भूप्रदेश वजा जाता उर्वरित भूप्रदेश महाराष्ट्राचा होता. भौगोलिक कारणांमुळे विंध्य पर्वत आणि त्याच्या दक्षिणेकडील समांतर वाहणारी नर्मदा नदी यामुळे भारतवर्षाचे दोन मोठे भाग झालेले आहेत. उत्तरेकडील भागाला उत्तरापथ तर दक्षिणेकडील भागाला दक्षिणापथ असं म्हटलं जातं. या दक्षिणापथामध्येच दक्षिण महाराष्ट्राचा सर्वाधिक प्रदेश मोडत असतो. दक्षिणापथ व दंडकारण्य ही एकाच प्रदेशाची पण भिन्न भिन्न काळामध्ये दिलेली कालखंड सूचक नावे आहेत. दक्षिण पथाचा जो पश्चिमेकडील भाग आहे तोच महाराष्ट्र आहे. दक्षिण पथाचा जो पश्चिमेकडील भाग आहे तो महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. डॉक्टर आर एस मोरवंचीकर यांच्या मते महाराष्ट्र हे आरंभी राठांचे, महाराष्ट्रांचे, रथिकांचे लहानसं राज्य होतं. त्यांनी स्वबळावर जनसमूहांचे संधीकरण घडवून आणलं आणि आता हे राष्ट्र मोठं झाल्यानं त्याला महाराष्ट्र असं म्हटलं जाऊ लागलं. महावंश हा जो बौद्ध ग्रंथामध्ये सुद्धा महारट्ट या प्रदेशाचा उल्लेख आढळतो. महारट्ट देश म्हणजे गोदा आणि कृष्णा यांच्या दुआबातील भूप्रदेश होय. मौर्य सम्राट अशोकाच्या पाचव्या आणि तेराव्या शिलालेखामध्ये सुद्धा बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी देशोदेशी स्थवीर पाठवल्याचा उल्लेख आढळतो. यात भोज, पतेनिक, रथिक, अपरांत इत्यादींचे आलेले उल्लेख दक्षिणापथाशी प्रामुख्यानं महाराष्ट्राशी संबंधित असलेले आपल्याला दिसून येतात.
मध्य प्रदेशमधला सागर जिल्ह्यातील तीनशे पासष्टमध्ये इसवी सन तीनशे पासष्टमध्ये कोरलेल्या एरंगावचा स्तंभालेख शकवंशीय महाक्षत्रप श्रीवर्धनकर्त्यात आरक्षित व सेनापती सत्यनाग यांनी स्वतःला यामध्ये महाराष्ट्रीयन असं म्हटलेलं आहे. याच स्तंभलेखामध्ये महाराष्ट्राचा उल्लेख हा जो केलेला आहे तो सर्वात प्राचीन उल्लेख असा आपण म्हणू शकतो एरंगावचा स्तंभलेखामध्ये. विजापूर जिल्ह्यामधील मलप्रभा तीरावर ऐहोळी येथे जितेंद्र मंदिराच्या कोरीव लेखामध्ये पंडित रवी कीर्तिकृत प्रशस्ती श्लोक दिले आहेत. त्यातील एका श्लोकामध्ये कल्याणीचे चालुक्य नरेश सत्याश्रम पुलकेशी यांनी नव्याण्णव हजार गावे व महाराष्ट्र नावाने ओळखल्या जाणाऱ्या तीनही प्रदेशांचं आधिपत्य मिळवलं अशी नोंद यामध्ये आहे. हा लेख जवळ इसवी सन सातशे बारा मधील. बदामचे चालुक्य नरेश पुलकेशी यांच्या दुसऱ्या ऐहोळ येथील शिलालेखामध्ये त्यांनी महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र जिंकल्याचं म्हटलेलं आहे. सातव्या शतकामध्ये चिनी प्रवासी जेव्हा युआन संग आला यांनी चालुक्य राजा पुलकेशी दुसऱ्याच्या राज्याला जेव्हा भेट दिली, या चालुक्य राज्याला ह्या युआन संग याने मोहिलाच म्हणजेच महाराष्ट्र असं म्हटलेलं आपल्याला दिसून येतं. मौर्य सम्राट अशोकाच्या काळामध्ये जेव्हा तिसरी बौद्ध धर्म परिषद आयोजित करण्यात आली, या परिषदेमध्ये ठरल्याप्रमाणे बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी दोनशे चौतीस इसवी सनमध्ये महाधम्म रक्षिताला महाराष्ट्र देशामध्ये पाठवल्याचा उल्लेख सुद्धा या महावंश व दीपवंश या बौद्ध ग्रंथांमध्ये दिसतो. सातवाहनांचे जे शिलालेखात महारथी, महारठी, महाभोज असा उल्लेख आढळतो. महाराष्ट्र या शब्दाची उत्पत्ती कशी झाली या संदर्भात विद्वानांमध्ये एकमत नाही आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं मत आहे. याच्यामध्ये काही म्हणतात महा प्लस राष्ट्र महाराष्ट्र अशी या शब्दाची उत्पत्ती झालेली, अशी संस्कृत पंडितांनी दिली, परंतु याला ऐतिहासिक आणि भौगोलिक पुरावा काही मिळत नाही महा प्लस राष्ट्राला. तसंच काही महार प्लस राष्ट्र महाराष्ट्र म्हणजेच महारांचे राष्ट्र म्हणून महाराष्ट्र असाही त्याचा निर्देश करतात. डॉक्टर भांडारकर यांच्या मते महाराष्ट्रातील राष्ट्रिकांनी स्वतःला महाराष्ट्रिक अथवा मरा महाराष्ट्र व संस्कृतामध्ये महाराष्ट्र असं नाव मिळालं असं डॉक्टर भांडारकर म्हणतात. श बा जोशी यांनी महाराष्ट्र हे महाराष्ट्रांचे संस्कृत रूप असल्याचे मानले जातं. या देशाचं जुनं नाव महरठ्ठ असं होतं. डॉक्टर ओपर्ट यांनी सुद्धा आपल्या भरत वर्षातील मूळचे रहिवासी या निबंधात असं म्हटलं की महाराष्ट्राला मल्ल राष्ट्र असंही म्हणतात. की डॉक्टर ओपर्ट काय म्हणतात की महाराष्ट्राला मल्ल राष्ट्र असं सुद्धा म्हटलं गेलं.
मार म्हणजे मल्ल आणि मार लोकांनाच महार असं म्हणत. महाराचे हळूहळू महार झाले असं ते म्हणतात की मार म्हणजे मल्ल. दिबा डिस्कळसर यांच्यामध्ये महाराष्ट्र यांचे संस्कृतीकरण होऊन महाराष्ट्र असं त्याचं रूप तयार झालं. विकास विका रजवाडे यांच्यामध्ये मल्ल लोकांचे राष्ट्र ते महाराष्ट्र यावरून मल्लांचे महाराष्ट्र मल्लांचे महारांचे राष्ट्र ते महाराष्ट्र असं देशनाम या राष्ट्राला लागू पडलं किंवा तयार झालं. महाराष्ट्र शब्दाची उत्पत्ती या संबंधात डॉक्टर जॉन विल्सन यांनी महारांचे राष्ट्र ते महाराष्ट्र अशी महाराष्ट्र या शब्दाची उत्पत्ती दिली. त्यांनी सांगितलं की जेथे गाव तेथे महारवाडा या म्हणीचा आधार त्यांनी यावेळेस घेतला. गुज्जरांचं राष्ट्र ते गुज्जर राष्ट्र, जसं गुजरात, त्याचप्रमाणे महार प्लस राष्ट्र बरोबर महाराष्ट्र. याच मताला Alexander Robertson, Mahatma Jyotirao Phule, doctor N G Bhaware व डॉक्टर दत्तात्रेय पुरुषोत्तम खानापूरकर यांनी सुद्धा याला पाठिंबा दिलेला आहे की गाव तेथे महारवाडा म्हणजे महारांचे राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. श्री वामनराव भट यांनी म्हटले की प्राचीन काळात महार हे एक राष्ट्र होते. दत्तात्रेय पुरुषोत्तम यांच्या मते महार हे महाराष्ट्राचे मूळ रहिवासी असून ते एकेकाळी महाराष्ट्राचे राज्यकर्ते होते असं डॉ डॉक्टर दत्तात्रेय पुरुषोत्तम यांनी मत मांडलं. तसंच श्री राजाराम शास्त्री भागवत यांच्या मते महार हे अतिपुरातन काळातील अस्सल देशी लोक असून ते नागलोक आहेत. तसेच महाराष्ट्राचे राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र होय. इतिहासकार सी एच एल कोसारे यांनी असं म्हटलं की महाराष्ट्रात नागवंशाच्या महारगणांनी च्या लोकांनी प्राचीन काळात मोठ्या संख्येनं येऊन विभिन्न विभिन्न भागामध्ये वसाहती प्रस्थापित केल्या होत्या. इतरही गणांचे लोक या प्रदेशामध्ये होते, परंतु या सर्वांमध्ये महार नागांचा गण हा प्रमुख होता. महारगण हा अनेक कुलांचा बनलेला होता. महारगणांच्या लोकांनी जो भूभाग व्यापलेला होता व ज्या भूभागाचे स्वामित्व त्यांच्याकडे होते त्या प्रदेशाला त्यांनी महाराष्ट्र असं नाव दिलं. श्रीधर व्यंकट केतकर यांनी असं यांचंही मत महत्त्वाचं आहे. ते म्हणतात भोई, कोळी, महार व रठ्ठ या जातीच्या महाराष्ट्रात कुरुयुद्धकालीनच होत्या. महार व रठ्ठ यांचे राष्ट्रीयकरण होऊन इसवी सनाच्या दुसऱ्या सहस्रकात यांचं एक राष्ट्रीयकरण झालं असेल, म्हणजेच महार आणि रठ्ठ यांच्या एकत्रीकरणाचा आरंभ हा कुरुयुद्धापूर्वीच झाला असला पाहिजे. त्यापैकी महार व रठ्ठ यांची संख्या अधिक असल्यानं या देशामध्ये त्यांचंच नाव देण्यास आलं किंवा ते नाव पडलं असावं. प्रागैतिहासिक प्रागैतिहासिक महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हा पुराण काळातील दंडकारण्याचा अर्थात दक्षिण पथाचा एक भाग राहिला आहे. याच दंडकारण्यामध्ये राम लक्ष्मण सीता हे चौदा वर्ष वनवासासाठी येऊन राहिले. या दंडकारण्यामध्ये राक्षस राहत असाही उल्लेख रामायणात आहे. यामध्ये द्रविडांची वस्ती असल्याचंही रामायणात म्हटलं जातं. आर्यमुनी अगस्त्य ऋषी यांनी दक्षिणेतील दंडकारण्यात सर्वप्रथम येऊन आपला आश्रम प्रस्थापित केल्याचाही उल्लेख अगस्त्य ऋषी. परंतु या भागातील दऱ्याखोऱ्यांमध्ये अगदी प्राचीन काळामध्ये म्हणजेच प्रागैतिहासिक काळामध्ये सुद्धा मानवाची वस्ती होती हे सिद्ध झालं आहे. याचा पहिला पुरावा हा गोदावरी नदीच्या काठी नाशिक जिल्ह्यात नांदूर मधमेश्वर येथे एकोणीसशे एकसष्ट मध्ये मिळाला. या ठिकाणी प्राचीन काळातील रानटी हत्तीची व पानघोड्यांची अश्मीभूत हाडे मिळाली. पुढे नांदूर मधमेश्वर येथे रानटी हत्तींची आणि पानघोड्यांची अश्मीभूत हाडे मिळालीत. औरंगाबाद जिल्ह्यामधील जे पैठण समोरील पैठण तीरावरील मुंगी या गावी सुद्धा वायने भूगर्भशास्त्रज्ञ अठराशे पासष्ट मध्ये चालसिडीन अर्थात गारगोटीचे दगड हे हत्यार म्हणून या मुंगी या गावी भेटलेलं दिसतंय. याच ठिकाणी हत्तींचे अवशेष सुद्धा मिळाले आहेत. नाशिकजवळ जे गंगापूर धरण, त्या गंगापूर धरणाचं बांधकाम चालू असताना त्यासाठी मैलभर लांबीचा खंदक खोदण्यात आला आणि या खोदकामामध्ये अश्मयुगीन हत्यारही मिळालेली आहेत. आद्य अश्मयुगातील मानवाचं वास्तव्य दाखवणारा हा पुरावा आहे. तसंच अशाच प्रकारचा पुरावा दुसरा हा अहमदनगर जिल्ह्यातील नेवासे या ठिकाणी लागलेला आहे. बीड जिल्ह्यामधील अंबेजोगाईजवळील मांजरा नदीच्या पात्रात डॉक्टर मॅनीलाल यांनी रानटी हत्ती व रानगव्यांची हाडे मिळाली. अंबेजोगाईच्या मांजरा नदीच्या पात्रामध्ये ती जवळजवळ पन्नास हजार ते एक लाख वर्षापूर्वीची आहे. तांदुळा, वागदरी, गंजपूर, धनेगाव येथे मोठ्या प्रमाणात जीवाश्म आढळून आलेलं दिसतं. घटोत्कच, पितळखोरा, तांडे परिसर, औरंगाबाद जिल्ह्यातील भाईगाव, नांदेड व परभणी जिल्ह्यातील उमरखेड, काठारवाडी, तळावधार, आलेगाव, भीतरगाव, नांदेड, महागाव, माडाळा, येल्लारी, रुपारे, वाटंगी, सावंगी, सिद्धेश्वर परिसरात सुद्धा ही मानवी वसाहत होती. नांदेड जिल्ह्यामधील मध्याश्मपुरा मध्यपुराश्मयुगीन गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी या नद्यांच्या काठी हे आढळतं. गोदावरी काठावर असलेल्या भोकर, किवळा व शंखतीर्थ तसंच रहेगाव या मध्य पुराणाश्म तर उत्तर पुराणाश्मी हत्यार या ठिकाणी मिळालेले आपल्याला दिसतात. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये गारगोटीच्या तासण्या व छन्नीसारखी हत्यारे मिळाली. मांजरा नदीच्या खोऱ्यातही चर्ट जातीचा दगड आढळून आला, म्हणजे गारगोटीचा दगड आढळून आला. महाराष्ट्रामध्ये काही जनपद, जी सोळा जनपद आहेत त्यांचा संदर्भ हा बौद्ध साहित्यांमध्ये या जनपदांचा उल्लेख षोडश महाजनपद असा केला जातो. या सोळा राज्यांपैकी महाराष्ट्रामध्ये केवळ दोन, अश्मक आणि मुलक ही दोनच राज्य होती.
यांची राजधानी अनुक्रमे ही बोधन आणि पैठण, अश्मकची बोधन आणि मुलकची पैठण, कुंतल, भोगवर्धन, महाराष्ट्र, पितनिक, विदर्भ, अपरांत, ऋषिक असे राज्यही महाराष्ट्रात होती. कुंतलची राजधानी पैठण, भोगवर्धनची राजधानी भोकरदन, तर महाराष्ट्राची राजधानी पैठण, पितनिकची राजधानी पैठण, अपरांतची राजधानी सोपारा व विदर्भाची राजधानी कुंडीपूर ही सर्व राज्य प्राचीन महाराष्ट्रामध्ये भरभराटीस आलेले आपल्याला दिसून येतात. धन्यवाद.